Welcome to our Gandhh channel. तर मित्रांनो, आजची ही सुंदर सकाळ आणि आज आपण निघालो आहोत गगनगिरी मठाच्या दिशेने. या मठात येण्यासाठी मुंबईकरांसाठी CST to Khopoli direct train आहे आणि पुण्याहून येताना मुंबईत जाणाऱ्या STने खोपोली स्टँडला उतरून तेथून लोकल सिटी बसने अथवा रिक्षाने मठात जाता येते. आता आपण पोहोचलेलो आहोत आश्रम एरियामध्ये. इथे आपणास कोकिळीचे मंजूळ गाण ऐकावयास येते. पक्ष्यांचा चिवचिवाट चालू आहे. मस्त वातावरण आहे. हा आहे एंट्रन्स. इथे जाणाऱ्या रेल्वे गाड्यांचे टाइमटेबल लावले आहे. या ठिकाणी सूचनाही आहे, भक्तांना विनंती आहे, इथे तोकडे, पारदर्शक, बरमुडा असे आणि या प्रकारचे कपडे घालून आश्रमामध्ये प्रवेश करू नये. इथं या ठिकाणी वार्षिक महोत्सवांची माहिती दिलेली आहे. आत गेल्यानंतर प्रथमच पाय स्वच्छ धुण्यासाठी पाण्याच्या नळांची व्यवस्था आहे. एका बाजूला छोटी छोटी रोपं लावली आहेत. इथे संध्याकाळच्या वेळी लाइटिंग आणि कारंजीही चालू केले जातात. आश्रमाची रचना खूप विचारपूर्वक केलेली आहे. नीट लक्ष देऊन पाहिलं तर प्रत्येक भागात एक देवाची मूर्ती आहे.
हा आहे समाधी मंदिराकडे जाण्याचा मार्ग. डाव्या हाताला वाहणारी पाताळगंगा आहे. प्रशस्त असा हॉल आहे. इथे एंटर करताच गणपती बाप्पांचं सुंदर पेंटिंग दिसतंय. त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला पाहिलं तर गगनगिरींचा फोटो आणि झोका आहे. समोर पाहू शकता, पक्षी पाण्यात आंघोळ करून पंख फडफडवत आहे आणि पाण्याच्या वाहत्या प्रवाहाचा खळखळाट कानावर पडतो आहे. उगवत्या सूर्याची कोवळी किरणं पाण्यात पडल्यामुळं अगदी विहंगम दृश्य दिसत आहे. आता या ठिकाणी दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ. इथे गगनगिरी स्वामींची एक मोठी तस्वीर आहे आणि जणू काही ते आपल्याकडेच पाहत आहेत असा आभास आपणास होतो. राईट साईडला त्यांचे जुने फोटोज लावलेले आहेत. या ठिकाणी काही श्लोकही लिहिलेले आहेत. नदीच्या पात्रात आपण उतरू शकत नाही, कारण पाण्याला वेग असतो.
इथे भव्य अशा सभामंडपात स्वामी गगनगिरींचे समाधी मंदिर आहे. या ठिकाणी कार्यक्रमावेळी खूप गर्दी असते. उदाहरणार्थ गुरुपौर्णिमा, स्वामींची जयंती, स्वामींची पुण्यतिथी. खूप ठिकाणाहून गगनगिरींच्या पालख्या इथे येतात. हा स्वामींचा गाभारा. इथे रामनवमी, दत्त जयंती, गोकुळ अष्टमी यासारखे सण साजरे केले जातात. हा झाला मंदिराचा फर्स्ट पार्ट. आता या आश्रमाचा आपण सेकंड पार्ट पाहूया. आश्रमाचा एरिया खूप मोठा आणि विस्तृत आहे. मंदिराच्या बॅकसाईडला माकडं आणि त्यांची छोटी छोटी पिल्लं आहेत. येथील गाभाऱ्यात सर्व संतांच्या प्रतिकृती आहेत. गौतम बुद्ध, झुलेलाल.
कबीर, संत गोरा कुंभार, संत गुरु नानक, नरहरी सोनार आणि नरसी मेहता आणि येथील जलदेवता पाताळ गंगा माता. डाव्या गाभाऱ्यात महादेवांचे दर्शन घेऊन आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांचंही दर्शन घेऊ. आणखी काही संतांच्या प्रतिकृती आहेत. रामदास, तुकाराम, एकनाथ, ज्ञानेश्वर, विठ्ठल रुक्माई. इथे एक होम हवन कुंड आहे. या ठिकाणी दर अमावस्या आणि पौर्णिमेला होम हवन केले जाते. एकूणच मठामध्ये सर्वत्र स्वच्छता आणि प्रसन्न वातावरण असते. अनेक पर्यटक इथे भेट देतात. गार्डनच्या पुढच्या भागात इथे भक्त निवास आहे. या ठिकाणी लांबून आलेले टुरिस्ट भक्त राहू शकतात. यांचं ऑफिस अजून उघडलेलं नाही. पाठीमागच्या भागामध्ये गोशाळा आहे. हा आहे गार्डन एरिया. इथे सकाळची वेळ असल्यामुळे कोणी नाही, पण संध्याकाळी मात्र इथे लहान लहान मुले लॉनवर खेळत बागडत असतात.
महाराजांनी खूप वर्ष पाताळगंगा नदीच्या प्रवाहात बसून तपश्चर्या केली. आणि अशा या निसर्गरम्य ठिकाणाला, गगनगिरी स्वामींच्या आश्रमाला आपण नक्की एकदा तरी भेट द्या. महाराज नेहमी या गाडीतून प्रवास करत आहेत असत.